नमस्कार. ACP Gaikwad आता भूमीला फोन करतात आणि म्हणतात, भूमी मॅडम, अहो आकाश सर आले होते आणि त्यांनी एक फोटो दाखवला. त्या फोटोनुसार आम्ही आता त्या व्यक्तीचा शोध घेत आहोत. तर इकडे भूमीने सांगितलेल्या व्यक्तीचा म्हणजेच दीपकचा आता पोलीस शोध घेत आहेत. दीपकच्या पाठीवर पोलीस आहेत. तर इकडे आता आकाश विचार करत आहे. आता भूमीने सुद्धा क्लू दिलेला आहे आणि मी सुद्धा दिलेला आहे. लवकरात लवकर पोलीस आता ज्याने कोणी कुंटेचा खून केला आहे त्याला पकडतील आणि त्याला चांगल्यात चांगली शिक्षा मिळावी म्हणून मी नेहमीच काम करेन, असं आकाश मनातल्या मनात म्हणत आहे. तर इकडे भूमी म्हणते, आकाशसुद्धा एक चांगलं काम करत आहे. त्याने आता पोलिसांना फोटो दिलेला आहे, म्हणजे आकाश अजून तेवढा काही बदललेला नाही आहे. आकाशवर माझा पूर्ण विश्वास आहे. आकाश चुकीचं वागत नाही. ह्या चुकीचं वागण्यामागे त्याला रागिणीच तयार करत आहे, रागिणीच त्याचे कान भरत असणार, असं भूमी विचार करत असते. तर आता गोकुळाष्टमी जवळ आलेली असते. गोकुळाष्टमीची सगळीकडे जोरदार तयारी चालू असते. आता इकडे संकर्षणला एका ठिकाणी पाळणा हलवण्यासाठी आमंत्रण दिलं जातं. आता गोकुळाष्टमीचा पाळणा हलवण्यासाठी संकर्षण हा भूमीला घेऊन जाणार असतो, कारण भूमी आता त्याची बायको असते. जरी मनाने त्याची बायको नसली भूमी, तरी त्याच्या मुलाची आई असल्यामुळे आता तो भूमीला म्हणतो, भूमी, आपल्याला पाळणा हलवण्याचं आमंत्रण मिळालेलं आहे. श्रीकृष्णाचा पाळणा हलवण्यासाठी तू माझ्यासोबत चल. भूमी म्हणते, ठीक आहे, आपण दोघंही श्रीकृष्णाचा पाळणा हलवण्यासाठी जाऊया. कारण आता श्रीकृष्णाचा पाळणा हलवणं हे भूमीला खूप आनंदाचं काम वाटत असतं. आता इकडनं भूमी आणि संकर्षण श्रीकृष्णाचा पाळणा हलवण्यासाठी आलेले असतात, तर तिकडनं त्याच कार्यक्रमासाठी आकाशला सुद्धा बोलले असते. आकाशसुद्धा त्याच कार्यक्रमासाठी आलेला असतो. आता आकाश हा तिथे आलेला आहे हे भूमी बघते. आता भूमीला धक्का बसतो, कारण पाळणा हलवण्याचं आमंत्रण हे संकर्षणला मिळालेलं असतं. आता संकर्षणसोबत पाळणा हलवण्याचं काम भूमीला करायचं असतं आणि ते सुद्धा आकाशसमोर. आता भूमी विचार करत असते. आता तेथील गृहस्थ म्हणतात, आता एक जोडपं हा पाळणा हलवणार आहे. तेवढ्यात तिथे असलेली रागिणी हळूच आकाशजवळ जाते आणि आकाशला म्हणते, आकाश, तुझ्या लक्षात येते का? बघ बघ, तुझी बायको म्हणतोस ना तू, अरे तुझी बायको दुसऱ्यासोबतच उभी राहिले आणि आता ती दुसऱ्यासोबतच उभी राहून जोडपं बनवून पाळणा हलवणार आहे. बघ आता बघ, तुझ्याच डोळ्यांनी बघ, विश्वास ठेव जरा मी काय म्हणते त्याच्यावर. त्यानंतर भूमी आणि संकर्षण पुढे येतात. दोघंही आता श्रीकृष्णाची पूजा करायला तिथे बसतात. दोघंही आता मनोभावे श्रीकृष्णाची पूजा करतात. त्यानंतर भूमी आता श्रीकृष्णाला पाळण्यात ठेवते. आता पाळण्यात ठेवल्यानंतर आता पाळणा हलवण्याची वेळ आलेली असते. तेव्हा आता आकाश बघत असतो की भूमी आता संकर्षणच्या साथीने पाळणा हलवणार आहे. आता संकर्षण पाळण्याची दोरी घेण्यासाठी हात पुढे करतो आणि त्याला समईचा चटका लागतो. आता संकर्षण हात बाजूला करतो. तेवढ्यात आकाश पुढे जातो आणि ती दोरी हातात धरतो आणि आता भूमी हात लावते आणि दोघंही पाळणा हलवतात.
आणि आकाश म्हणतो, शेवटी खऱ्या नवऱ्या बायकोनेच श्रीकृष्णाचा पाळणा हलवला. आता हे सगळं ऐकून संकर्षणला राग येतो. संकर्षण रागारागात आता आकाशकडे बघतो आणि आकाशवर हात उचलतो. त्यावेळी भूमी उठते आणि संकर्षणचा हात झटकून देते. ते बघून संकर्षणला खूपच राग येतो. आता रागारागात संकर्षण तिथनं निघून गेलेला असतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.